Hello everyone, आज आपण बघणार आहोत मस्त वांग घालून केलेली वालाची भाजी, खूप भारी लागते. इथे मी 1 कप वाल घेतले आहेत, ते छान असे भिजवून घेतले आहेत. साधारण एक 5 ते 6 तास हे भिजवून घेतले आहेत मी. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने हे मस्त मी असे सोलून घेतले आहेत, त्याचं कवर असं सोलून घेतलंय. पुढे आपल्याला एक वांग घ्यायचं आहे, जे भरताचं वांग असतं ते वापरले मी इथे, तुम्ही लहान वांगी देखील वापरू शकता. बघू शकता असं कापून घ्यायचं आहे बारीक बारीक, जसं आपण फोडी करून घेतो. पुढे आपल्याला एका पॅनमध्ये तेल घ्यायचं आहे, त्यामध्ये घालायचं आहे थोडंसं राई, जिरं, परत घालायचं आहे कापलेला कांदा, आलं लसूणचा क्रश घालायचा आहे, परत एक अर्ध टोमॅटो घालायचा आहे, परत थोडा हिंग घालायचा आहे आणि मस्त हे फ्राय करून घ्यायचं आहे व्यवस्थित. एकदा का हे व्यवस्थित फ्राय झालं का यामध्ये घालायचे धनेजिरे पावडर, चवीनुसार मीठ घालायचं आहे, घरातला साठवणीतला जो मसाला असतो तो घालायचा आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे, हळद घालायची आहे आणि परत एकदा मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. या भाज्या तुम्हाला मी ज्या घरी भाज्या बनवते त्या भाज्या मी दाखवत असते. परत आता एकदा का छान मस्त फ्राय झालं का याच्यामध्ये घालायचे आहेत वांग्याचे काप, थोडीशी कोथिंबीर घालायची वरून आणि मग आपण जी वाल सोलून घेतले आहेत ते घालायचे आहेत यामध्ये. एकदा का सगळे वाल घातले का याला छान मस्त मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जो आपण मसाला फ्राय करून घेतला होता तो सगळा भाजीला छान लागला गेला पाहिजे. बघू शकता अशा पद्धतीने मस्त मसाला भाजीला सगळीकडून लागला आहे. यामध्ये आता घालायची आहे थोडी कोथिंबीर आणि परत एकदा मस्त मी कोथिंबीर घातल्यावर हलवून घेतला आहे, बघू शकता. पुढे आपल्या याच्यामध्ये घालायचं आहे एक 1/3 कप वॉटर, 1 कपला थोडं कमी पाणी घालायचं आहे यामध्ये, 1/3 कप. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला कमीत कमी पाण्यामध्ये ही भाजी शिजवायची आहे. पाणी फक्त आपल्याला थोडे वाल शिजावे म्हणूनच घालायचं आहे आणि 10 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवर हे झाकून ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे आणि परत एकदा छान फ्राय करून घ्यायचं आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. परत यामध्ये घालायचा आहे गरम मसाला आणि परत झाकण ठेवायचं आहे 15 मिनिटांसाठी आणि हे लो फ्लेमवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता आपली मस्त कोथिंबीर घालून वांग्याची भाजी छान रेडी आहे. वांग वालाची भाजी भाकरी बरोबर चपाती बरोबर खूप भारी लागते, नक्की करून बघा. आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching.